नमस्कार शेतकऱ्यांनो, फळभाज्यांची, पिकांची काळजी वाटणं हे एकदम स्वाभाविक आहे. पण आता काळजी करत बसण्याची वेळ गेली आहे आणि आता काळजी घेण्याची वेळ आली. आम्ही हेल्दी क्रॉप सायन्सच्या माध्यमातून तुमच्या पिकांना सुरक्षित आणि संवर्धन करण्यासाठी योग्य अशा प्रकारचे प्रोडक्ट्स घेऊन आलेलो आहोत, जे तुमच्या पिकांची वाढ करतील, त्यांचं उत्पादन वाढवतील, एकंदरीतच तुमच्या पिकांना हेल्दी रुटीन लावतील. हेल्दी क्रॉप सायन्सचे विविध प्रॉडक्ट्स सादर आहे. हेल्दी क्रॉप सायन्स कडून अल्जीन, जो तुमच्या पिकाच्या आरोग्याची योग्य काळजी घेतो. अल्जीनचा एक्सलंट फॉर्म्युला जमिनीत सेंद्रिय कार्बनचं संतुलन घडवतो. 100% सेंद्रिय उत्पादन असल्यामुळे सुरक्षित रासायनिक प्रक्रिया सुद्धा होते. पांढऱ्या मुळींची संख्या वाढीस लागते, सूक्ष्म जीवाणूंच्या क्रियेला चालना मिळते, मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता सुद्धा अल्जीनमुळे वाढते. अल्जीन तुमच्या पानाची लांबी आणि रुंदी सुद्धा वाढवण्यास मदत करतं. त्यामुळे 1 ते 2 लिटर प्रति एकर ड्रीप मधून अल्जीन वापरा आणि भरघोस उत्पन्न घ्या. लक्षात ठेवा, हेल्दी क्रॉप सायन्सचं प्रॉडक्ट अल्जीन. हेल्दी क्रॉप सायन्स कडून सादर आहे मॅच्युरिटी. तुमच्या पिकाची उत्पादन क्षमता वाढवण्याची आता काळजी नको. मॅच्युरिटी तुम्हाला देणार आहे प्रथिनांचा भरघोस साठा, ज्यामुळे पिकांची वाढ चांगली होते, उत्पादकता वाढते, गुणवत्ता सुद्धा वाढते. रोगप्रतिकारक क्षमता वाढून पीक एकदम टकाटक होतं. उच्च दर्जाचा भाजीपाला आणि फळं जर हवी असतील तर मॅच्युरिटी शिवाय पर्याय नाही. वापरण्याचं प्रमाण 1 ते 2 ml per litre फवारणीमधून. लक्षात ठेवा, हेल्दी क्रॉप सायन्सचं maturity liquid. Healthy crop science कडून ऑक्सिझाईम सुद्धा तुमच्या पिकाची एक नंबर वाढ व्हावी यासाठी भरपूर काम करतं बरं का. हे समुद्री वनस्पतीच्या अर्कापासून तयार केलेलं आहे. यामध्ये प्रोटीन आहेत, विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत. यामुळे आपल्या पिकाच्या पानांची वाढ उत्तम होते आणि उत्पादन सुद्धा वाढतं. त्यामुळे 1 ते 2 ml per litre फवारणीमधून ऑक्सिझाईम वापरून तर बघा, कळेल तुम्हाला वाढ किती जबरदस्त होते. हेल्दी क्रॉप सायन्सचा ऑक्सिझाईम. हेल्दी क्रॉप सायन्स कडून सादर आहे स्टीम मेट. पिकाच्या उत्पादन वाढीसाठी अत्यंत उपयुक्त. हे एक उत्तम बायोस्टिम्युलंट आहे. भाजीपाला, फळभाज्या आणि इतर पिकांच्या वाढीसाठी स्टिम्युलंट म्हणून काम करतं आणि तुम्हाला रिझल्ट सुद्धा देतं. फळांचा आकार आणि दर्जा वाढवायचा असेल तर स्टीम मेट शिवाय पर्यायच नाही. चांगली फुलधारणा होते आणि फुलांची गळती सुद्धा कमी होते. एकंदरीत काय, स्टीम मेट हे उत्पन्न वाढीसाठी एक नंबर आहे. वापर 1 ते 2 ml per litre फवारणीतून. लक्षात ठेवा, हेल्दी क्रॉप सायन्सचं स्टीम मेट. मंडळी, सादर आहे हेल्दी क्रॉप सायन्स कडून युनिटेक. फळ आणि फुलांची योग्य वाढ व्हावी तर युनिटेकच्या साथीनेच व्हावी. हे उच्च प्रतीचं अमायनो ऍसिड आहे, ज्यामुळं नवीन फळ सुदृढ होतं, अन्नद्रव्यांचा समतोल प्रॉपर राखला जातो, फुलांची संख्या वाढून उत्पन्नाचा दर्जा अप्रतिम होतो. 1 ते 2 ml per litre फवारणीतून युनिटेक वापरून बघा, म्हणजे तुम्हाला चमत्कार कळेल. लक्षात ठेवा, हेल्दी क्रॉप सायन्सचं युनिटेक प्रोडक्ट. आपल्या पिकांना हेल्दी रुटीन लावण्यासाठी हेल्दी क्रॉप सायन्सचे विविध प्रोडक्ट्स नक्की वापरून बघा.